आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. नागपूरच्या 19 वर्षीय दिव्या देशमुखनं FIDE महिला बुद्धिबळ विश्वचषक जिंकला आहे. अंतिम फेरीत टाय ब्रेक फेरीत भारताच्या कोनेरू हम्पीला पराभूत करून तिनं हे विजेतेपद पटकावलं. विश्वविजेतेपद मिळण्यासोबतच ती भारताची 88वी ग्रँड मास्टर देखील बनली आहे. या स्पर्धेत दिव्यानं अनेक अव्वल क्रमांकाच्या खेळाडूंना पराभूत केलं आणि अंतिम फेरीत प्रवेश केला. हम्पी विरुद्धच्या अंतिम सामन्यात दिव्यानं दोन्हीही मुख्य सामने बरोबरीत सोडवले. त्यानंतर सोमवारी टाय ब्रेक फेरी झाली, ज्यामध्ये दिव्यानं विजय मिळवला. दिव्यानं उपांत्य फेरीत माजी विश्वविजेत्या टॅन झोंगियाचा 1.5 आणि 0-5 असा पराभव केला. 19 वर्षीय दिव्यानं 101 चालींमध्ये पांढऱ्या मोहऱ्यांसह पहिला गेम जिंकला. तिनं मधल्या गेममध्ये सतत दबाव आणला आणि झोंगीला चुका करायला भाग पाडलं. यानंतर पुढील गेम दोन्हीही प्रत्येकी 10 मिनिटांचे होते. लेईनं पहिला गेम जिंकून आघाडी घेतली, परंतु हम्पीनं दुसऱ्या गेममध्ये कठीण परिस्थितीवर मात केली आणि सामना बरोबरीत आणला. तिसऱ्या टायब्रेकर सेटमध्ये हम्पीनं पांढऱ्या मोहऱ्यांसह शानदार पहिल्या खेळानं लेईचा पराभव केला. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.